आहारशास्त्र, तर तोही नाश्ता आपला खूप चांगला आहे. आणि आज आपल्याकडे काटेवाडीच्या एक पालक आहेत की ज्यांनी चपाती आणि मेथीची भाजी पाठवलं होतं, त्यांचा पदार्थ, नाश्त्याचा पदार्थ.
शेतातील शेतातील त्यांच्या स्वतःच्या शेतातील.
ठीक आहे, त्यांना इथं येता आलं नाही, आपण वैष्णवीला त्यांचं बक्षीस देऊया.
हा, चला.
तुम्ही द्या सर.
आणि आमचे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे, त्यांना बी बक्षीस द्यायचंय बाबा. हा, चला, टाळ्या वाजवा सगळेजण. बघा, दिदीचाही नंबर आलेला आहे, तिच्या मम्मीचा.
अभिनंदन वैष्णवी आणि मम्मीचं पण.
ओके, अभिनंदन. हा, आता
सगळ्यांना उत्सुकता असलेल्या संगीत खुर्चीचा निकाल आता सगळ्यांनी बघितला. संगीत खुर्चीमध्ये विजेता ठरल्यात सौ अश्विनी शहाजी शेलार, त्यांना सुद्धा बक्षीस आहे. यापुढे
फोटो काढा, फोटो काढायचा. हा मॅडम द्या, उबाळे मॅडम हे प्रथम प्रथम क्रमांकाचं बक्षीस ना? हा, देत आहेत.
प्रथम क्रमांकाचं.
हा, जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत.
आणि संगीत खुर्चीच्या रनरअप ठरल्यात आपल्या सौ सीमा मिलिंद पवार, त्यांनाही बक्षीस आहे. या.
उपविजेते, उपविजेत्या.
उपविजेत्या, रनरअप म्हणजे उपविजेत्या.
हा, runner-up, उपविजेत्या. ठीक आहे. हा, सगळे टाळ्या वाजवा सगळे. हा, छान, अभिनंदन. आणि शिक्षकांच्या स्पर्धेचं बाबा अध्यक्ष आहेत, त्यांनाही द्या. हा, बाबांचं नाव बाबा सांगा परत एकदा. विलास खशाबा भोसले बाबा यांचंही ज्येष्ठ
आज सकाळपासून बघा आपल्या शाळेमध्ये नवभारत साक्षरता अभियान आम्ही म्हणतोय, पण नवभारत साक्षरतेसाठी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री विलास भोसले हे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा अभिनंदन. सर त्यांचं अभिनंदन करतायत. सर्वांनी टाळ्या वाजवा.
फोटो काढा. हा, नवभारत साक्षरता अभियानाच्या शिकायला सोय आली पाहिजे. हा, आमच्या आजी आजी आणि आत्ती नाही नाही, असू द्या. दे, दे, दे की. आजी आणि आत्ती, आत्यांना द्या.
आम्हाला छानपैकी पोषण आहार करून शिजवून घालणाऱ्या आत्या आणि गायकवाड आजी या दोघींचं पण अभिनंदन.
हा, हे टाळ्या वाजवा सगळे.
त्यांनी खेळात छान भाग घेतला.
द्या तुम्ही मॅडम द्या, सपकाळ मॅडम.